gurucharitra हा श्री नृसिंह सरस्वतींच्या जीवनावरील एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या गुरुचरित्रात गणेशाचं सुंदर वर्णन करून त्याची प्रार्थना केलेली आहे. हे ओंकार स्वरूप गणेशा, विघ्नहर्त्या, पार्वती सुता, गजानना, तुला माझा नमस्कार असो. तू लंबोदर, एकदंत, शूर्पकर्ण इतर नावाने प्रसिद्ध आहेस. तू विघ्न निर्माण करणाऱ्यांपासून सर्व भक्तांची संकटे दूर करतोस, म्हणून तुला विघ्नहर्ता म्हणतात. तप्त सुवर्णाप्रमाणे आपले मुख शोधून उगवत्या सूर्याप्रमाणे त्यांचं तेज सर्वत्र पसरते. संकटरूपी अरण्ये तोडून टाकण्यासाठी तू परशु धारण केलेला आहेस. तू नागबंध म्हणजे सर्पांचा कमरपट्टा आणि सर्पाचे यज्ञोपवीत धारण केले आहेस. हे चतुर्भुज विशाल नेत्र विनायका, तू या विश्वाची सर्व संकटे नाहीशी करून त्यांचा विश्वासघात करतोस. जे लोक चिंतन नामस्मरण करतात त्यांना कोणत्याही संकटाची बाधा होत नाही. त्यांची सर्व मनोरथ तात्काळ सिद्धीला जातात. कोणत्याही मंगल कार्याच्या आरंभी तुलाच वंदन केले जाते. हे लंबोदर गणेशा, तूच 14 विद्यांचा म्हणजेच 4 वेद, 6 वेदांगे, पुराणे, मीमांसा, न्यायशास्त्र व धर्मशास्त्र यांचा स्वामी आहेस. तूच वेदशास्त्र, पुराणे यांचे शोध आणि लेखन केले आहे, तर ब्रह्मदेवादी देव सर्व तुझे स्तवन करतात. हे गणेशा, अजिंक्य, अवध्य अशा त्रिपुरासुराचा वध करताना भगवान शंकराने तुझे स्तवन केले होते. हरी ब्रह्मादी देव कार्यांबी तुलाच वंदन करतात. हे कृपानिधी गणनायका, हे मूषक वाहना, ओंकार स्वरूप दुःखहर्त्या विनायका, मला बुद्धी दे. जे लोक तुला वंदन करतात त्यांची कार्ये सिद्धीला जातात. हे गणेशा, तू कृपासागर आहेस. तू सर्वांचा आधार आहेस. हे गजानना, मनोरथ सिद्धीला जावेत म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार घालतो. मला ज्ञान दे, बुद्धी दे. मी अज्ञानी आहे म्हणून तुला शरण आलो आहे. तुझी माझ्यावर कृपादृष्टी असू दे व मी उचललेला ग्रंथ सिद्धीला जावा अशी माझी तुला प्रार्थना आहे.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.